केंद्रांतर्गत क्रीडा स्पर्धेत भडगाव केंद्र शाळेला मिळालं सर्वसाधारण विजेतेपद. दोन्ही गटात विजेतेपद मिळवून केंद्र शाळेच्या विद्यार्थ्यांनी निर्माण केला दबदबा. गडहिंग्लज तालुक्यातील भडगाव केंद्र शाळेला केंद्रांतर्गत झालेल्या क्रीडा स्पर्धेत सर्वसाधारण विजेतेपद मिळालं. लहान आणि मोठ्या अशा दोन्ही गटातील स्पर्धेत विजेतेपद पटकावून केंद्र शाळेच्या विद्यार्थ्यांनी दबदबा निर्माण केला. या निमित्तानं सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचा शाळा व्यवस्थापन तसंच ग्रामस्थांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. दिनांक एकवीस आणि बावीस डिसेंबर रोजी या क्रीडा स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष जयद मुल्ला, उपाध्यक्ष काडाप्पा कोरी, केंद्र समन्वयक आनंदा आजगेकर, मुख्याध्यापक बाळासाहेब शेरेकर आदींसह अन्य शिक्षक आणि ग्रामस्थांच्या उपस्थितीत स्पर्धांचं उद्घाटन करण्यात आलं. लांब उडी, उंच उडी, धावणे, कुस्ती, कबड्डी, खो खो आदी क्रीडा प्रकारांमध्ये लहान आणि मोठ्या गटात या स्पर्धा झाल्या. दोन्ही गटात केंद्र शाळेच्या विद्यार्थ्यांनी दबदबा राखला.